कविवर्य भा.रा. तांबे यांची रे हिंद बांधवा ही कविता आता आपणासमोर सादर करत आहे. रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. तांबे कुलवीर श्रीती नेवाळकरांची कीर्ती, हिंद भूध्वजा जणू जळती, मर्दानी राणी लक्ष्मीबाई मूर्त महाकाली. रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. घोड्यावर खंद्या स्वार, हातात नंगी तरवार, खणखणा करीत ती वार, गोऱ्यांची कोंडी फोडित पाडित वीर इथे आली. रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. कडकडा कडाडे बिजली, शत्रूची लष्करे थिजली, मग कीर्तिरूप ती उरली, ती हिंदभूमीच्या पराक्रमाची इतिश्रीच झाली. रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. मिळतील इथे शाहीर, लववितील मानावीर, तरुझरे ढाळीतील नीर, या दगडा फुटतील जिभा कथाया कथा सकळ काळी. रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. धन्यवाद.